नेताजी सुभाषचंद्र बोस सर्कल ते टिकुजीनीवाडी हिल गार्डन जाणाऱ्या मार्गावर बेशिस्त पार्किंग गाड्या रस्त्यावर अस्ताव्यस्त पार्क होत असल्या कारणाने नागरिक उतरले रस्त्यावर. टिकुजीनीवाडी रोड, हिल गार्डन सोसायटीला जाणाऱ्या मार्गावर वाहनांची पार्किंग रस्त्यालगत मोठ्या प्रमाणात अस्ताव्यस्त होते त्यामुळे वाहतुकीस खूप त्रास होतो. शाळेच्या बस, ज्येष्ठ नागरिक व समोरच बस थांबा असल्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील वसाहतीतील लोकांना नाहक मानसिक त्रासाचा सामना करावा लागतो. त्यांच्या गाड्या स्वतःच्या गाड्या पण घेऊन जाऊन जाण्यास व शाळेच्या बसला पण वळवण्यास खूप त्रास होत असून सदर बाबतीत वाहतूक विभाग व महापालिकेने तक्रारीसुद्धा केल्या असून याकडे कोणीही विशेष लक्ष न दिल्याने आज खेवरा सर्कल शिवसेनेचे शाखा प्रमुख प्रल्हाद बोरसे यांच्या नेतृत्वाखाली सर्व सोसायटीमध्ये राहणाऱ्या बंधू भगिनी रस्त्यावर उतरले होते. यावेळी सदर रस्त्यात येणारे सर्व दुकानदार, हॉटेल व्यावसायिक यांना सदर प्रसंगी गुलाब पुष्प देऊन पुन्हा अशा प्रकारे रस्त्यावर पार्किंग करू नये असे आवाहन करण्यात आले व वारंवार सांगून जर ऐकले नाही तर यावर्षी तीव्र आंदोलन करण्यात येईल असे यावेळी प्रल्हाद बोरसे यांनी सांगितले. हिल गार्डन राजू मठत, निवृत्ती गावंडे, शशिकुमार नायर, विजय माणगावकर, शालिमार सोसायटी, सावंत, प्रकाश काळे, सौ Marathe, Kalpataru hills, Shri Metkar, Shri Kumar, Shri Sharmaji. Edenwood complex, सौ रजनी पितळे, राजू शर्मा, देवेंद्र कुल्लाई, सोनू सहानी, राजेश मित्तल, केवल माणिक. कल्पतरू हिल्स, श्री मेतकर, श्री शर्मा, श्री कुमारदीप भानुशाली, बुद्धदेव विहार, अरविंद टोनी, श्री कवठेकर आदी मान्यवर व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
यावेळेस अ, बऱ्याच दिवसापासून, वर्षांपासून महापालिका प्रशासन आणि वाहतूक प्रशासनाला आम्ही वारंवार तक्रार केल्यावर अ, नंतर सुद्धा आमची दखल घेतली जात नाही. शिवाय याच्या अगोदर आम्ही महापालिका आयुक्तांची पण भेट घेतली. आमच्या या रस्त्या संदर्भात आणि अनधिकृत पार्किंग या संदर्भात त्यांना सूचना दिल्या होत्या आणि आम्ही विनंती केली होती, पण त्यांनी आम्हाला आश्वासन दिले होते उपायुक्तांना तुमच्या अ, साठी समस्यांसाठी पाठवतो, पण अद्याप आम्ही भेटल्यानंतर पंधरा दिवस झाले, अद्याप कोणी आलं नाही आमच्या भेटीला.
शांती शांती.
आणि त्यामुळे आज अ, तुम्हाला माहिती आहे, सामान्य जनतेचा आज अ, रस्त्यावर उतरूनच आमचा कोणी समस्या सोडवू शकते. आमचा पै- पहिले प्रेमाने सांगतोय, नंतर अ, स- सभोवतालच्या सोसायटीचा उद्रेक होईल त्यावेळेस आम्ही फुल नाही देणार, मग त्यावेळेस आपल्याला पण बोलवून घेऊ, बाकीचे सो- सोसायटींचे काय परिस्थिती नाही होईल.
रिएक्शन होईल.
नेमकं
तसं ऍक्शन रिएक्शन.
मोठा प्रॉब्लेम आहे आणि वेळोवेळी आमची इथे शिवसेनेची शाखा आहे. प्रत्येक रेसिडेन्स आता सोसायटीचं इथे लोकसंख्या वाढलेली आहे, त्यामुळे काय होत आहे की प्रत्येक सोसायटीची कंप्लेंट आहे आणि वारंवार आम्ही या या दुकानदारांना समज देऊन बघितलेली आहे, पण त्याचा काही फायदा होत नाही. म्हणून शाखेच्या माध्यमातून शाखा प्रमुख प्रल्हाद बोरसे आणि टोनी हे यांनी याच्या पुढे पुढाकार घेतला आणि सर्व रेसिडेंट मोठे ग्रीव्हन्सेस होते. याच्यामध्ये बराच लोकांचा प्रभाग नंबर फक्त सध्या टिकुजीनीवाडी परिसर याच्यामध्ये भाग घेतोय, पुढे अजून ग्रीव्हन्सेस वाढतील, त्यामुळे आम्ही आज एक चांगली शांतपणाची समज यांना आम्ही देतोय.
आणि वारंवार त्यांनी शाखा प्रमुख, रहिवासी आणि कित्येक लोकांना त्यांनी सांगून तो ते कंटाळून गेले. शेवटी इथल्या शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, सगळ्या पा सगळ्या लोकांनी, सगळ्या पार्टीच्या लोकांनी इथे इन्व्हॉल्व्ह होऊन शेवटी आता शांततेचा मोर्चा काढलेला आहे. ह्याच्या पुढे आणखी उग्र निवेदन आम्हाला करावं लागेल आणि ह्याच्या पुढे जास्त जास्त ॲक्शन घ्यावं लागेल, कारण की जे ज्येष्ठ नागरिक आहे इकडे जवळजवळ नऊ नव्वद टक्के ज्येष्ठ नागरिक आपल्याकडे आहेत. त्यासाठी आम्ही आंदोलन करतो आहोत. शांततेत मोर्चा निघावा.
आम्ही टीएमसी ऑफिसला जाऊन आलो, आम्ही कमिशनर साहेबांनाही भेटलो आहोत. तरी कमिशनर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की या एरियामध्ये ते त्यांचे जे टीएमसीचे ऑफिसर आहेत तायडे साहेब, त्यांना पाठवतील, पण तायडे साहेब काही आले नाहीत, म्हणून प्रल्हाद दादांना हे आंदोलन करायला लागलेलं आहे. आणि जर हे आंदोलनाला काहीही प्रतिसाद मिळाला नाही तर आम्ही सी एम साहेबांकडे जाणार आहोत. आणि हे हॉकर्स तर काढले पाहिजेतच, पार्किंग जी इलिगल आहे तीही पूर्णपणे काढली पाहिजे. हे प्रशासनाचं काम आहे आणि हे त्यांनी केलंच पाहिजे.